नूतन विद्यालय सेलू सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संविधान दिन संविधान दिनानिमित्त संविधान उद्देशिकेचे वाचन विद्यार्थ्यांनी शपथ घेतली आम्ही भारताचे लोक भारता भारताचे भारता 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 समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही जनराज्य धर्मे व त्याच्या सर्व नागरिका सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्यामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज ना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अभिनय करून स्वतःच अर्पण करत आहोत जय हिंद